वचन ग्रामीण कथा. लेखक माननीय राजेंद्र भोसले, सोलापूर. अभिवाचन रवी वसंत सोनार, पंढरपूर. वचन. तुकाराम आणि बापू बालपणीचे जिवलग मित्र. दोघेही एका वर्गात शिकायचे, एकत्र खेळायचे, पोहायला जायचे, झाडाच्या चिंचा, बोरे, आंबे पाडायचे, बागायतदाराच्या शेतातील ऊस चोरायचे. दोघांनाही एकमेकांशिवाय राहवत नसे. दोघांच्या जिवलग दोस्तीची कल्पना साऱ्या गावाला होती. लंगोटी यार होते म्हणा की थोडक्यात. काळ हळूहळू सरकत होता. खेडेगाव असल्याने शाळा दोघांनीही अर्ध्यातच सोडली. दोघांनीही शाळा सोडून आपापल्या उद्योगाला लागायचं ठरवलं. तुकाराम आपली वडिलोपार्जित शेती करू लागला तर बापू दुधाचा धंदा. दोघांचेही व्यवस्थित चालले होते. मिसरूड फुटलं तशी आईवडिलांनी त्यांचे लग्न लावून दिले. दोघांनाही एक एक मूल झालं. तुकारामला पहिले मुलगी तर बापूला मुलगा. दोघेही आपापल्या परीने संसाराला लागले. पोटापाण्याचा व्याप व संसाराच्या रहाट गाडग्यात दोघांच्या दोस्तीत हळूहळू अंतर वाढत चाललं. महिना दोन महिने एकमेकांच्या भेटी होऊन असे झाल्या. हे वाढतं अंतर पाहून बापूनं तुकारामाची एकदा भेट घेतली. तुका, आपण लहानपणापासून दोस्त. भाकरीचा अर्धा तुकडा बी आपण एकमेकाला सोडून खाल्ला नाही. तुक्या, तुझी पोर माझ्या वसंताला दे. अरे, आपण लहानपणापासून एकमेकांपासून फटकून राहिलो नाही. आता संसाराच्या रहाट गाडग्यात आपल्यात अंतर पडायला लागलंय. तुझी हौसा माझ्या घरी सून म्हणून आल्यावर आपल्यात वाढ पडल, येणं जाणं वाढल, पहिल्यावानी बाहेर येईल बघ. या परीस मला काय पाहिजे? तुझ्या घरात माझी हौसा गेली म्हणजे जन्मभर बिनगो नाही बघ बापू, तुकाराम म्हणाला. दोघांनीही अनाबाका घेतल्या, एकमेकांना वचन दिलं. काळाच्या प्रवाहाबरोबर हौसा आणि वसंता मोठी होत होती. दिवसामागून दिवस जात होते. हौसाचं तारुण्य फुलत होतं. गोरीपान, नाकेली, उंचीपुरी हौसा सहज कोणाच्याही नजरेत भरत होती. नातेधुती पोर पुढे शाळेला पाठवायची तुकाची मात्र इच्छा होईना. बापू, आता आपली हौसा लग्नाला आली आहे. कितींदी तिला शाळा शिकवायची? रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्याच्या नजरा तिच्यावर पडत्यात.
मला तर बघ तिची शाळा सोडावीशी वाटते. तुझा काय विचार आहे सांग की, ती तुझी सून आहे. तुकाराम म्हणाला. त्यात विचार करण्यासारखं काय आहे? आपल्या खानदानात का पुरी शिकलेला आहे ती होय? नवऱ्यानं कमवायचं आणि बायकोनं खाऊ घालायचं, हीच रीत पुढे न्यायची. मला वाटतं या वसंताचा विचार घ्यावा म्हणजे बरं पडल, तुकाराम म्हणाला. वसंता माझा लेक आहे, माझ्या शब्दाबाहेर जायचं नाही. वय की, माझी सून माझ्या घरची लक्ष्मी होईल, तिला घराबाहेर पडू द्यायचं नाही. वसंताला डॉक्टरकीला घालतो, जन्माची कमाई त्याच्या शिक्षणात वततो, पुनंदा खोऱ्याने पैसा वाढायचा आहेच की, बापू हसत हसत बोलला. तुकारामनं बापूचा विचार घेऊन हौसाची शाळा सोडण्याचा निर्णय घेतला. बापूचा वसंताबी कर्तबगार निघाला. त्याला मेडिकलला प्रवेश मिळाला. बापूनही हायगय केली नाही. शिक्षणासाठी पाण्यासारखा पैसा खर्च केला. वसंता मेडिकलची एक एक पायरी सर करत होता. MBBS झाला. गावात दवाखाना घालून प्रॅक्टिस सुरू केली. दवाखाना बऱ्यापैकी चालू लागला. पुढे दवाखाना नावारूपाला आला. गावकऱ्यांची त्याच्यावर श्रद्धा बसली. दवाखान्यातली गर्दी हटेनाशी झाली. बापूच्या घरची परिस्थिती हळूहळू सुधारू लागली. खोपटातनं इमल्यात गेला, इमल्यातनं बंगल्यात गेला. आपल्या भावी जावयाची प्रगती पाहून तुकाराम सुखावून जायचा. हौसाला नेहमी टोमणं मारायचा, हौसा बघ तुझ्या नवऱ्यानं काय नाव कमावलंय, आता तू बंगल्यातली साहेबीन होणार. माझ्या जुन्या खोपटाला विसरू नकोस बरं. काय बोलता नाना, मी कशी विसरीन? मीच तुम्हासनी नकोशी झाली आहे का? हौसा लाडानं बोलायची. हौसा रंगारूपानं गोरीपान, चार चौघीत उठून दिसेल असं तिचं देखणं रूप होतं. फक्त शिक्षणातच ती कमी होती. डॉक्टरची बायको म्हणून शोभायची. लक्ष्मीनारायणचा जोडा म्हणून सारं गाव कौतुक करायचं. वसंताचा व्याप वाढला. डॉक्टर, लेडी डॉक्टर देखील त्याच्याशी सल्लामसलत करायला येऊ लागले. तो महत्त्वाकांक्षी होता. त्यानं MD करायचं ठरवलं. प्रॅक्टिसमधून पुरेसा पैसा त्यानं प्राप्त केला होता. बापूंनीही त्याला मुंबईला जायला परवानगी दिली. वसंता MD चांगल्या मार्काने पास झाला. शहरातही त्याचं नाव झालं. मुलाच्या प्रगतीच्या कौतुकाबरोबर लोक बापूचंही कौतुक करत होते. एका दूधवाल्याचा पोरगा डॉक्टर म्हणून चमकत होता. बापू भविष्यातल्या गोड स्वप्नात रमायचा. आपला मुलगा कर्तृत्ववान निघाला, आपल्या घराण्याचं नाव उज्ज्वल केलं, आयुष्याचं सोनं झालं असं त्याला नेहमी वाटायचं. वसंतासारखा मुलगा, हौसासारखी सून मिळाल्यावर आणखीन काय पाहिजे? देवाच्या दातृत्वानं बापू आनंदानं चिंब चिंब व्हायचा. एके दिवशी वसंताला निवांत पाहून बापूने त्याच्याजवळ लग्नाचा विषय काढला. वसंता, आता तुझं बस्तान चांगलं बसलं या, तुझं वय बी लग्नाचं झालं या, मला बी सुनमुख बघायची घाई झाली या, कवाशी मनावर घेतोयस लग्नाचं?
बापूजी हे बोलणे ऐकून वसंता आश्चर्यचकित होत म्हणाला, दादा, माझी MS करायची खूप इच्छा आहे. लग्न झाल्यावर मागं पडलं म्हणजे पडलं. मला प्रथम MS होऊ द्या, नंतर लग्नाचा विचार करू. हौसाचं लग्न आणखी काही वर्ष लांबलं. MS पूर्ण केल्याशिवाय लग्न करणार नाही अशी वसंताची अट असल्याने कोणाचंच काही चाललं नाही. हौसा एक एक दिवस मोजत होती. आपल्याला डॉक्टर नवरा मिळणार हा तिला नशिबाचा भाग वाटायचा. लग्नाआधीच ती आपल्या देवासारख्या सासू सासऱ्याची सेवा करायची असा सरळ साधा विचार करायची. भावी पती एवढा मोठा डॉक्टर असल्याने तिला वसंताशी बोलायला संधी मिळत नव्हती. लहानपणी खेळले बागडलेले दिवस ते वेगळेच होते. आता आपण मोठे झालो आहोत याची तिला जाणीव होती. अखेर एकदाचं वसंताचं MSचं शिक्षण पूर्ण झालं. तो गावाकडे आला. अनेक नामांकित डॉक्टरांसमवेत आपल्या हॉस्पिटलमध्ये अनेक फेरबदल करून त्याने अत्याधुनिक यंत्रसामग्री बसवली आणि विविध वैद्यकीय सुविधा निर्माण केल्या. वसंता सतत आपल्या कामात गर्क दिसू लागला. तो दिवसातले बरेच तास कामात व्यस्त असायचा. आता जास्त थांबण्यात अर्थ नाही. वसंता स्वतःहून लग्नाचा विषय काढायचा नाही. आपणच काहीतरी केले पाहिजे. तुकारामाच्या वचनातून मुक्त होण्याची हीच संधी आहे. वसंतापुढे लग्नाचा विषय काढण्याची हीच उत्तम वेळ आहे असा विचार करून कसल्याही परिस्थितीमध्ये वसंताला यावर्षी लग्नाला राजी करायचं बापूनं पक्कं ठरवलं होतं. वसंताने आपली नवी कोरी कार दारात उभी केली. सोबत डॉक्टरांचा गराडा होता. डॉक्टरांची काहीतरी महत्त्वाच्या विषयावर चर्चा चालली होती. त्याने डॉक्टरी वेश परिधान केला होता. गळ्यात स्टेथो अडकवलेला होता. सोबतच्या डॉक्टरांना काही सूचना देऊन त्यांना निरोप देऊन तो घरात आला. तो आपल्याच विचारात होता. दिवसभराच्या कामाच्या व्यापामुळे तो थकला होता. विचारातच त्याने दवाखान्याचे कपडे काढले, वॉश घेतला, आईला चहा करायला सांगितला. चहा घेतला. आराम खुर्चीवर टेकून पाय लांब करून पाठीमागे डोके ठेवले आणि तो पुन्हा विचारात गर्क झाला. बापू खुर्ची ओढून त्याच्यासमोर बसलेले पाहताच तो सावरून बसला. काय वसंता, कसा काय चाललाय दवाखाना? बापूच्या प्रश्नावर वसंता म्हणाला, दादा, आपल्या आशीर्वादाने माझी प्रॅक्टिस चांगली सुरू आहे. वसंता, तुझं शिक्षण झालं, दवाखाना झाला, माझ्या कष्टाचं चीज झालं. तू नावलौकिक मिळवलास. आता चार अक्षता तुझ्या डोक्यावर टाकल्या म्हणजे मी तुकाच्या वचनातून सुटलो बघ. औंधाच्या उन्हाळ्यात मुहूर्त बघून उरकावा म्हणतोय. आता हौसाचं बी वय जास्त झालंय, लोक नाव ठेवतील बाळा.
बापू न राहून बोलला, हौसा? छे छे, कदापिही शक्य नाही. मी शहरातला नामांकित स्पेशलिस्ट आणि अडाणी बायको. मी डॉक्टर वंदना भावेंशी बोलणी करून एंगेजमेंट करून टाकली आहे. ती माझ्यासाठी लग्नाची थांबली आहे. तीही शहरातील नामांकित सर्जन आहे. आम्ही डॉक्टर असल्याने प्रॅक्टिसमध्ये काही अडचणी येणार नाहीत. शेवटी हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. वसंताचं बोलणं ऐकून बापूच्या पायाखालची जमीन सरकली. आणि मी तुकाला लहानपणीच वचन दिलं त्याचं काय? बापू सावरत बोलला, दादा, आपण 21व्या शतकात आहोत हे विसरू नका. वचनावर गोष्टी बोलायला ठीक आहेत, प्रत्यक्ष अंमलबजावणी करायला फारच अवघड. आज जर मी अडाणी मुलीशी लग्न केलं तर लोक काय म्हणतील? माझे डॉक्टर सर्कल काय म्हणेल? अहो, असे जुने आणि बुरसटलेले विचार डोक्यातून काढून टाका. राहिला तुमच्या वचनाचा प्रश्न. तुम्हाला हौसाची काळजी वाटत असेल तर तिला माझ्या कंपाऊंडरचं स्थळ जोडून देतो. तोही चांगला आणि निर्व्यसनी आहे, भरपूर पगार आहे. त्यालाही ग्रामीण भागातीलच मुलगी हवी आहे. आता यापुढं एकही शब्द जर बोललास तर मुस्काडात देईन. हौसाचं कोणाचं लगीन करायचं ते मी बघतो. ती माझ्या मित्राची नव्हे तर माझी पोर आहे. पण आता तू माझा पोरगा नाहीस. अरे थुंकतो तुझ्या पैशावर. हे ऐकायसाठी का साप पाळला होता मग इतके दिवस? डसलाच की रे सापासारखा. इतके दिवस तुझे बोल ऐकण्यासाठी का मोठा केला तुला, शिकवला तुला? बापू रागाला गेला. I am sorry दादा, मी काहीही करू शकत नाही. तुमच्या वचनासाठी मी माझं करिअर बर्बाद करू शकत नाही. मुलांना लहानाचं मोठं करणं हे वडिलांचं कर्तव्यच असतं. आपण तरी नवीन काय केलं? आपण मला शिक्षण दिलं, परंतु मी स्वकर्तृत्वावर नावारूपास आलो. याचा अर्थ आपण लादलेला प्रत्येक निर्णय मी मान्य करावा असे नाही. I am sorry, very sorry. मला आता तुमच्याशी बोलायला फार वेळ नाही. मी जे काही बोललो आहे ते फायनल आहे, त्यात काडी मात्र फरक होणार नाही. एक महत्त्वाचं ऑपरेशन करायचं आहे मला. वंदना माझी वाट पाहत असेल. येतो मी, असे म्हणत वसंताने पाय काढता घेतला. पोरानं तोंडघशी पाडलं. आता तुकाला कोणत्या तोंडानं भेटू, कोणत्या तोंडानं सांगू, हौसाचे मोरं कसं जाऊ? सर्व प्रश्नचिन्ह बापूच्या डोळ्यासमोर दिसू लागले. बापू हवालदिल झाला. पाठीमागून त्याच्या खांद्यावर थाप पडली. बापू खडबडून भानावर आला. चक्क तुका समोर आला. तुका असे म्हणत त्याने तुकारामला मिठी मारली आणि बापू ओक्साबोक्षी रडू लागला. अगदी लहान मुलासारखं. त्याला काय बोलावं सुचत नव्हतं. एका कोट्याधीश व्यापाऱ्याचं क्षणार्धात दिवाळ निघावं तशी त्याची अवस्था झाली होती. मी ऐकलं सारं. शांत हो बापू, वसंतानं असं वागायला नको होतं. हे बी खरं आहे. लेकरानं मांडीवर घाण केली म्हणून काय मांडी कापायची? जाऊ दे, त्या तुझा काय दोष? मी एक चांगला शेतकरी बघून देईन हौसाला. अनेकांनी विचारलंय, मीच नकार देत होतो. नक्षत्रासारखी पोर आहे माझी, ऐकण्यात आहे माझ्या. तुकारामनं आसो पुसली.
तुका मी हारलो, तू जिंकलास. बापूची मिठी सैल होत नव्हती. जणू काय वर्षानुवर्षांची त्या मित्रांची भेट होती ती. रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, सोलापूर येथील कथालेखक माननीय राजेंद्र भोसले यांची वचन ही कथा आपणास आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओवरती कमेंट करा आणि कथाप्रेमींच्यापर्यंत ही कथा शेअर करा. आणि महत्त्वाचे म्हणजे हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.